Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
1971 साली वैराग येथे झालेल्या ऐतिहासिक मोर्चादरम्यान पोलिसांच्या बेछूट गोळीबारात 8 जणांना प्राण गमवावे लागले होते. या हुतात्म्यांच्या स्मृती जागवण्यासाठी आणि त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी दरवर्षी 6 सप्टेंबर रोजी वैरागमध्ये मूकमोर्चाचे आयोजन केले जाते. आज झालेल्या या अभिवादनास शेकडो नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. त्याकाळी माजी आमदार कैलासवासी चंद्रकांत निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय धान्य गोदामावर हजारोंच्या संख्येने मोर्चा निघाला होता. मात्र मोर्चेकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याऐवजी तत्कालीन पोलीस अधीक्षक डेमला यांच्या आदेशावरून पोलिसांनी गोळीबार केला. या गोळीबारात 8 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या घटनेनंतर शासनाने चौकशी करून शेवटी मोर्चेकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या. कष्टकऱ्यांना रोजगार व योग्य मोबदला मिळावा या उद्देशाने राज्यात रोजगार हमी कायदा लागू करण्यात आला. पुढे हाच कायदा राष्ट्रीय स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या स्वरूपात राबवण्यात आला. त्यामुळे वैरागच्या शौर्यपूर्ण संघर्षाची गाथा आजही कृतज्ञतेने स्मरली जाते. वैराग गोळीबारातील 8 हुतात्मे: एकनाथ ज्योती साळुंके वैराग, चतुर्भुज विठ्ठल ताकभाते श्रीपत पिंपरी, रघुनाथ गणपती माने रातंजन, उद्धव श्रीपती गोपणे हळदुगे, इब्राहिम चांद शेख वैराग, बब्रुवाहन तुळशीराम माळी मानेगाव, भास्कर बाबुराव वाळके मानेगाव, सुंदराबाई लक्ष्मण चव्हाण वैराग. आज झालेल्या या अभिवादनास माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर, मनोज डुरे पाटील, जिवाजी पाटील, केशव घुगरे, मोहन घोडके, विनायक देशमुख, बापूसाहेब बुरगुटे, बाबा गायकवाड, माजी सरपंच रामभाऊ आवारे, तात्यासाहेब करंडे, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, वैजनाथ आदमाने, शेकापचे संजय डुरे पाटील यांच्यासह मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली.
गोळीबार जो झाला तो सर्वसामान्य माणसाला काम द्या आणि कामाचा दाम द्या, हाताला काम द्या आणि केलेल्या कामाला आम्हाला दाम द्या, अशा भीषण दुष्काळामध्ये मोर्चा काढत असताना मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने जाणून बुजून हा दुष्काळावर मोर्चा काढला असताना बेछूट गोळीबार केला आणि हा गोळीबार करत असताना 8 हुतात्मे झाले. ही वैराग भाग ही हुतात्म्याची भूमी आहे, कारण आज 71 सालापासून हा दुष्काळाचा लढा देत असताना त्या ज्येष्ठ मंडळी असतील, नाना असतील, सुभाष अण्णा असतील, जीवादादा असतील, मोहन अण्णा असतील, विनायक आबा असतील, चंदबसाप्पा असतील, काका दिनकर काका असतील, बुरगुटे दादा असतील, ही जे ज्येष्ठ मंडळी आहे या ज्येष्ठ मंडळीने स्वतःच्या प्रपंचाचा, लेकराबाळाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाबरोबर राहून नानाच्या आणि अण्णाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि काम करत असताना उभं आयुष्य त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी घालवलं. स्वतःचा प्रपंच कधी बघितला नाही. आज आपण सर्व तरुण बांधव आपण एक त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे की ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येते त्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येत असताना आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि धावून जात असताना ज्यावेळेस नानांनी हा मोर्चा काढला, नानांवर गोळीबार करायची वेळ आली, पोलिसांनी गोळी घालणार नानांना, त्यावेळेस आपली मातोश्री सुंदराबाई चव्हाण यांनी नानांना मिठी मारली आणि स्वतःच्या अंगावर गोळी झाली, गोळी घेतली आणि त्यावेळेस नाना वाचले. कारण अशी माणसं त्यावेळेस होती, जीवावर उदार होती, सर्वसामान्य माणसासाठी करणारी माणसं होती, म्हणून आजपर्यंत हे जग चांगल्या पद्धतीनं चाललंय. तुम्ही आम्ही तरुण बांधवांनी एकच विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या नड्या अडचणीला, सर्वसामान्य माणसावर अन्याय होत असेल तर निश्चितपणानं एकजूट झाल्यानंतर कोणीही काय करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे हा मोर्चा आहे. कारण ह्या मोर्चाचा राज्यात नव्हे देशात कायदा करावा लागला, त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि सर्व रोजगार हमीचा कायदा हा या भागातल्या सर्वसामान्य माणसामुळे झाला, तो देशाला कायदा लागू करावा लागला. कारण सर्व एकजूट असल्यानंतर देशाला सुद्धा <clears throat> कायदा करावा लागतो की आपण सर्वांनीही घेतली. तरुण बांधवाला माझी एकच विनंती की जे ज्येष्ठ मंडळीने हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे हे जे आपण जोपासना केली पाहिजे. आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं अशा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून वैराग भागात जर काय अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सर्वांनी एक जीवानं राहिलं तर कसलीही प्रश्न आपल्याला अडचणीत येणार नाहीत. आपण सर्वजण नेहमीच सहकार्य करत आला, नेहमीच या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहतात. परंतु तरुण बांधवांनी सुद्धा हा दुष्काळ काय होता, गोळीबार कशामुळे झाला, कसे हुतात्मे झालं याचा अनुकरण घेऊन आपण त्या पावलावर पाऊल टाकावा आणि टाकचाल एवढीच विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.